और 5 साल के बाद
काय म्हणलं?
मैं भी कम होशियार नहीं हूँ, बहुत होशियार हूँ। मैंने बोला है तो भाई, 2014 में तो इन्होंने मुझे गिरा दिया, अब इनको करना क्या है? मैं कांग्रेस में आप टिकट दे दिए आपने मुझे। मैं बोला, लगे रहो काम को, आप जीत के लाओ, जिता के लाओ। बोले, आप सब काम करेंगे। उपस्थित बांधवांनो, 2014ची निवडणूक वेगळी होती। ज्या ज्या 2014च्या निवडणुकीमध्ये जे जे घोषणा आणि जे जे काही आश्वासनं तुम्हाला दिली, एकाही आश्वासनाची पूर्तता या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेली नाही, याची कल्पना आपल्याला सर्वांना आहे। आमदार साहेबांना, जिनके खाते पर नहीं है, अकाउंट पर, वो हाथ जोड़ के विनती करे कि भाई, हाथ का पंजा। हे परिस्थिती अशी आहे, मी जास्त वेळ घेणार नाही। साहेबांना सुद्धा जायचं, पुन्हा आम्ही आपल्याकडे येणारच आहोत। खूप काही आश्वासनं, खूप काही वादे, घराघरामध्ये भांडणं लागली, समाजा समाजामध्ये भांडणं लागली, तेढ निर्माण झाली, दुश्मन बन गए एकमेक। म्हणजे हे 5 वर्षामध्ये एकमेव काम आणि एकमेव लोकांना चक्रामध्ये ठेवण्याचं काम तुमच्या माहिती सांगतो, नरेंद्रभाई मोदींनी या ठिकाणी केलेलं आहे। कुठलाही आवाज निघाला? कधी मोर्चे निघाले सरकारच्या विरोधामध्ये? नाही। का निघाले नाही? 2 महिन्याला एक योजना यायची, व्हॉट्सअपवर हजर, त्यांचे काही कार्यक्रम पुन्हा जमा करण्यामध्ये 8 दिवस जायचे. लगेच आपण दाखल करतो ना करतो की योजना बंद, दुसरी योजना चालू. हे 5 वर्ष लोक पांढरे कागद काळे करीत गेले आणि हे सरकार आपल्याला या ठिकाणी फसवत गेलं. परंतु आज लक्षात आलं लोकांच्या, काय व्हायचं साहेब, हमारे तरफ हमारे जे, हा समजतं, आमच्या इकडं अशी परिस्थिती, ज्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री नवे नवे झाले त्यावेळेस दौरे सुरू झाले. जपान असेल, जर्मनी असेल, अमेरिका असेल, रशिया असेल, विविध देशांचा दौरा नरेंद्रभाई मोदी. आणि ज्यावेळेस तिथं जायचे, याच्या अगोदर बरेच देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी सुद्धा दौरे केले, पण असे नाही.
कळालं का आपल्याला? कधी आपल्या देशाचे प्रधानमंत्री एखाद्या अमेरिकेमध्ये गेले किंवा कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट देशामध्ये दौरा केला किंवा दौरा करून आले, किती लोकांना माहित होत होतं? फार कमी लोकांना माहित होतं. पहिले काय टीव्ही होती? नव्हती. रेडिओच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून ह्या काही गोष्टी फार कमी लोकांना माहित होत. परंतु नरेंद्रभाई मोदी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर या देशाच्या प्रत्येक नागरिकालाच नाही, तर जगामध्ये असा कुठलाही देश शिल्लक ठेवला नाही की ह्या देशामध्ये नरेंद्रभाई मोदी गेले, याची माहिती तुम्हाला सांगतो त्या लोकांना दिली. आयडिया कशी राहायची? नरेंद्रभाई मोदीचा अमेरिकेमध्ये दौरा असल्याच्या नंतर 2 दिवस पहिले 800, 1000, 800, 1000 लोकांचे जम्बो विमान अमेरिकेमध्ये जाऊन उभे राहायचे. भारतातली माणसं, देशातली लोक आपले तिकडे पाठवायचे. आणि ज्या दिवशी 10 तारखेला नरेंद्र मोदी अमेरिकेमध्ये आहे, तर 8 तारखेला कमीत कमी या देशामधून 2 ते 2.5 हजार कार्यकर्ते नरेंद्रभाई मोदी अमेरिकेला पाठवायचे. नरेंद्रभाई मोदी लास वेगासमध्ये उतरले, लँड झाले. हे इकडून पाठवलेले तुम्हाला तो माणसं अमेरिकेमधून काही जमाव केलेले, काही कामानिमित्तानं गेलेले किंवा रोजगारासाठी गेलेले, काही लोक नोकऱ्यासाठी गेलेले, काही लोक तिथून 1000-500 ते 2-3 हजार लोकांचा मॉब अमेरिकेमध्ये एअरपोर्टवर मोदी, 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 मोदी. हे आपल्या देशामध्ये चढेल आणि ह्या देशाच्या प्रधानमंत्र्याला अमेरिकेमध्ये किती यांना उठावून, यांना कसा सत्कार होते, यांना काय लोक यांना चाहतात, यांची लोकप्रियता काय? अरे, हे इकून तिकडे पाठवलेले माणसं होते रे. कोणी दिसलं एखादा अमेरिकेचं त्याच्यामध्ये मोदी मोदी करायला? अमेरिकेचा एखादा नागरिक आला पुढे की आपल्या देशातले इकडे पाठवलेले, आपले आता आपले माणसं इंडियाचे ओळखू का आपल्याला? त्या टीव्हीवर पहा, चेहरे पाहिले की हे भारतातलं. ही परिस्थिती तुम्हाला म्हणतो, सातत्यानं 5 वर्ष नरेंद्रभाई मोदीनं या देशातल्या जनतेला गुमराह करण्याचं काम तुम्हाला सांगतो केलं. म्हणजे इकडे त्यांचे कार्यकर्ते सुरू, बघा काय लोकप्रियता आहे, अमेरिकेमध्ये मोदी मोदी म्हणाले. अरे, इकडेच पाठवलेले होते तिकडे दुसरे कोणते माणसं? प्रत्येक देशामध्ये हीच परिस्थिती. नरेंद्रभाई मोदी असा असा हात केला, टीव्ही चॅनल तर त्यांचे, प्रश्नच नाही. कुठल्याही या देशातल्या इलेक्ट्रॉनिक जे काही चॅनल्स आहेत, त्याची एखादी हिंमत झाली नाही की नरेंद्रभाई मोदीच्या विरोधामध्ये किंवा त्यांनी काढलेल्या चुका हे जनतेसमोर मांडायचे. चुपचाप कुठल्याही मीडिया काम करायला तयार नाही. एवढी दहशत, एवढी भीती. एखाद्या जर चॅनलवर नरेंद्रभाई मोदी किंवा भारतीय जनता पार्टी सरकारच्या विरोधामध्ये एखादी बातमी आली, तिसऱ्या दिवशी छत्री गुंडाळून ठेवायचं काम पडलं. तुम्हाला सांगतो, त्या चॅनलवाल्याला चक तुम्हाला तो छत्र्या काढल्या आणि चक नेऊन तुम्हाला सांगतो बंद करून टाकले. सेट टॉप बॉक्स काढून फेकले. जेवढे कुठे काय त्याचे जे कॅमेरे होते ते काढून फेकले. टीव्ही बंद. का? मोदीच्या विरोधात तू बातमी दे. म्हणजे हे जे दहशत तुम्हाला सांगतो या देशामध्ये पाहायला मिळाली, तर बांधव तुम्ही तर दुरून पाहिली असेल, मी तर फार जवळून पाहिली तुम्हाला सांगतो, कारण मी त्यांच्यासोबत तुम्हाला काम केलं. ही एकंदरीत परिस्थिती आहे. म्हणून आपल्याला एक विनंती करायची, आज समाजा समाजामध्ये ते घराघरामध्ये भांडणं, जनाब साहब मियाँ बीबी में झगड़ा, तीन तलाक निकाले, इस्लाम के खिलाफ. म्हणजे ज्या समाजाला जे जमत नाही, ज्या समाजाला जे वज्र आहे, ज्याला काही तुम्हाला सांगतो याचा त्याचा काही संबंध नाही, म्हणजे समाजाच्या सुद्धा तुम्हाला सांगतो जे काही कुराण असेल, गीता असेल, काय बायबल असेल, हे बदलण्याचं काम तुम्हाला सांगतो हे नरेंद्र मोदी सरकार, त्यांना कोणा अधिकार दिले हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्यांना विचारायचा. मुस्लिम समाजासाठी हा प्रश्न नाही, हिंदूसाठी सुद्धा तेच केलेलं आहे. जा साईबाबाचं दर्शन घ्यायला, जा तुम्ही तिकडे गजानन महाराजाचं दर्शन घ्यायला, जा तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, अभिषेक करा, खाली एक खाना आहे, त्याच्यात जीएसटी आहे. अभिषेक केवढ्याचा? 500 रुपयाचा. जीएसटी किती? 150. किती झाले? 650. हे टोकून दर्शनाला सुद्धा तिथे सुद्धा तुमच्या माहिती सांगतो, म्हणजे एकही समाज तुम्हाला सांगतो या माणसानं सोडलेला आहे. आज सबंध देशातल्या लोकांना सांगितलं जनधन खाते काढा, जनधन खाते काढा. किती काढले? 35 कोटी लोकांनी खाते काढले. आणि हेच उलटा चोर कोतवाल को डाटे. म्हणजे ज्या लोकांना काही बँक जवळ येऊ देत नव्हती, ज्याचं क्रेडिट नव्हतं, बँक त्याला पायरीवर पाऊल ठेवू देत नव्हता, हे लोकांना सांगायचे या गरीब लोकांना आम्ही खाते काढून टाकले, खाते काढून दिले, मोफत खाते काढून दिले, परंतु त्याचे प्रत्येकी 1000 2000 त्या खात्यामध्ये भरून घेतले आणि पुन्हा सांगितलं बिनपत्तीची ठेव. दिले का 15 लाख? 15 लाख तर दिले नाही, पण तुझ्या खिशात ते आधार पाकिटमारापेक्षाही मोठा पाकिटमार, जाली पाकिटमार, आधार काढून घेतले 2000. ही परिस्थिती आम्हाला सबंध देशामध्ये या ठिकाणी पाहायला मिळाली. शेतकऱ्याची तीच परिस्थिती आपल्याला माहित आहे, काय सर्व बेहाल आहे. आज सबंध देशामध्ये ह्या निवडणुकामध्ये जर आपण जर बघितलं बांधवांनो, आपण टीव्ही बघत आहात, आपण टीव्ही बघत आहात, आज प्रत्येक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे मायनस केलेले लक्षात ठेवा. प्रत्येक राज्यामधून सुपडा साफ होण्यासाठी तुम्हाला सांगतो आज करण्यासाठी प्रत्येक राज्यातली जनता बांधवांनो या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही बघा परिस्थिती काय, कसं काय येणार आहे तर सरकार.
मी सांगतो तुम्हाला, 1101% सरकार येत नाही. 6 महिन्यापासून नाही, मी एक वर्षापासून सारखं सांगत आहो की या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीचं सरकार येणार नाही. कारण लोक आशेनं, अपेक्षेनं 5 वर्ष घराघरामध्ये भांडणं, घराघरामध्ये मारामाऱ्या झाल्या. म्हणजे ही परिस्थिती समाजा समाजात तेढ निर्माण झालं. म्हणून या ठिकाणी दलित बांधव जरी असतील, मुस्लिम बांधव जरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असेल, दोन्ही बांधवांना मला विनंती करायची की उन्हाचा टाइम आहे, उन्हाळा आहे, आपल्याला एक एक मत करून घेणं हे गरजेचं आहे. एकही मत आपलं शिल्लक राहू नये याच्यावर लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, मला वाटतं 6:30 पर्यंत टाइम आहे आणि 6:30 वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या कुठल्या शेजाऱ्याच्या घरामध्ये एकही मत मानतो न करता शिल्लक राहणार नाही. त्यांना सुद्धा नेऊन त्या मतदान केंद्रावर त्यांच्याकडून सुद्धा मतदान करून घेणं ही आज बांधवांनो गरज आहे आणि हे आपण केल्याशिवाय राहणार नाही अशी मला सुद्धा या ठिकाणी खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो. मंदिर मस्जिद गिरजाघर बांट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गिरजाघर बांट लिया भगवान को, धरती बांटे समंदर बांटे, मत बांटो इंसान को, मत बांटो इंसान को। जय हिंद, जय भारत।